रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आलते रानामध्ये चक्कर मारायला. आता जवळजवळ 10 दिवस झाले कोरपडीची ऑर्डर चालू असताना ना येणंच नाही झालं, कारण की ना तर व्हिडिओ काढायला पण वेळ नाही मिळाला आणि शेतातलं ते ऑर्डर असली का कोरपडीची काहीच काम दुसरं कामात येतच नाही काही माणूस. तर मग म्हटलं चला मग आता जशी रानामध्ये चक्कर मारून येऊ आणि आणि बघू डाळिंब, आपले डाळिंबाचे झाडं पण कसे झाले म्हटलं, आणि कांदे पण कसे झाले. कांदे पण मस्त झाले आणि डाळिंबाचे झाडं पण मस्त आहे. तर माझ्या या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि तर म्हटलं चला मग आता लगेच शेतामध्ये आल्याशिवाय करमतच नाही, कारण की ना रानामध्ये आलं का जसं मनाला प्रसन्न वाटतं का नाही, तर तुम्हाला सुद्धा वाटेल, कारण की इतकं हिरवं हिरवंगार वातावरण आहे आमच्याकडं बासलं की एकदम छान दिसतं. तर हे कांदे आमचे लालचे कांदे बरं का हे, आणि हा नवीन डाळिंबाचा बाग आहे. आणि सागाची ताटी बघा, एवढी ताटी सागाची. सागं लावले एका हिशोबाना, पण पुढं तर दुसरंच काही भलतंच हे झालं, त्यानं खूप वासवा झाला राना पिकाला. डाळिंबाची डायरेक्ट मोठ्या डाळिंबाच्या बागाची सरीच दबल्या गेली एक, कारण की ते सागाचे झाडं खूप मोठे झाले, कितकं वासवा झाला रानामध्ये. म्हटलं मग चला तुम्हाला पण दाखवू म्हटलं आपले कांद्याचं शेत कसं आहे. आणि तर उन्हाळ कांदा पेरला, यंदा लावला नाही उन्हाळ कांदा, कारण की ना लागवडीला पण खूप खर्च येतो. मग दिवशीचे काका म्हणे चला मग आपण पेरूनच देऊ म्हणे, जाऊ द्या म्हणे, खर्च वाचन म्हणे आपला तेवढाच. आणि घरचं ट्रॅक्टर आहे ना, तर पेरणी यंत्र घरचंच आहे, ट्रॅक्टर घरचंच आहे, त्याच्यामुळं मग आम्ही सगळं मग घरच्या वस्तू असल्या मग त्या उपयोगात कधी येणार, तर मग आपल्या पद्धतीनं आपण पेरू म्हटलं. काल कांदे तर पेरले दिशेच्या काकांनी. तर आपण बघू ते कांद्याचा उतार कसा झालेला आहे. कांदे पण मस्त उगले बरं का. दिशेच्या काकाला ना ट्रॅक्टर आहे कांदे पेरायची, म्हणून त्यांना म्हणलं पेरीत असले तर पेरा मग. तर बघा आता तुम्हाला थोडंसं अंदाज दिसन, पण कांदे जवळपास सगळे उतरलेले आहे. तर बघा, आणि स्प्रिंकलर पण चालू केलेलं होतं, निम्म्याला स्प्रिंकलर दिलं आणि निम्मं राहिलेलं आहे. तर बघा गण पण उभे आहे. आणि आता उद्या परत पुढल्या तिकडचे ते दिसतं ना ढवळं थोडं थोडं, तर त्याच्यात आता लावायचं आहे उद्या स्प्रिंकलर. आणि आज आता हे भरलं. आणि आपल्या बागेला आहे ना, डाळिंब बागेला आहे ना ताण दिलेला आहे. तर आम्ही दोघीजणी आलो शेतामध्ये दर्शिक, आणि मक्का पण वाहिली जनावरांना दर्शिक 2-4 वजे, कारण की ना जनावरांची लई फडफड होते. आमची कोरफडीची ऑर्डर चालू असली नाही ना, तुम्हाला माहिती आहे कोरफडीचं काम चालू झालं, आम्हाला वेळ नाही पुरत, मग व्हिडिओ नाही होत आणि काहीच होत नाही, सगळं बंद असतं.
तर असू द्या, कारण की ना शेतकऱ्याला सगळेच कामं करावं लागतात. तर बघा, तिला म्हटलं चाल मग आपण जाऊ चक्कर मारून येऊ. ती म्हणे चला ताई आपण रानातून चक्कर तरी मारून येऊ, लय तिथं गेलोच नाही रानामध्ये. तर खरंच हुरहुरल्यावाने वाटतं बरं का, शेतकरी जर रानात जर नाही आला ना इकडं चक्राला, नुसतं चक्कर का होईना मारायला यावंच लागतं. आणि आपली जनावरांची मका इकडं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं बरं का. आणि तर आता बघा तिन्ही सांजेची वेळ झाली आणि दिवस पण माळवायला गेला. आणि आता स्वयंपाकाची चहा घेतला ना आम्ही आलो मग इकडं. आणि आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, तर आता स्वयंपाक बनवावा लागन. तर ही जनावरांना मका फुकली होती दिशीच काकांनी आणि रोटा मारला रोटा पुढं. आणि ही पण इकडं पण, कारण की वसव्याची जागा होती, मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं बरं का. वसव्यामुळं खरं इथं पीक येत नाही. आणि इकडं आपलं हे मुख्य पीक म्हणजे बा हे सुद्धा एक बटाट्याचं पीक म्हणजे एकदम सोपं आणि सुरळीत पीक आहे, काही टेन्शन नाही, खुरपायसुद्धा ताण नाही लगेच. तुम्ही जर बघितलं ना तर बटाटे बघा एकदम हिरवे हिरवे गार आहे, काही टेन्शन नाही बटाट्याला. पण एक फवारणी द्यायची अजून आणि पाणी दिलं आहे आज बटाट्यांना, टवटवीत झाले मस्त. आणि आम्ही तुम्हाला थोडंसं बॅक कॅमेऱ्याने दाखवते, आमच्या बटाट्याला बटाटे लागले. एकच नंबर बटाटा आहे बरं का, एकच नंबर. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा तुम्ही जर बघायचे असेल तर आमच्या बटाट्याला बटाटे बघा. आम्ही अजून उकरलं नव्हतं, पण बघा तुम्ही आता हे बघा कसे बटाटे लागले, छान लागले ना. तर 3-3 4-4 बटाटे लागलेले आता बरं का. आता झाकून टाकी ते, नाहीतर हिरवे पडत राहते. असे म्हणते हिरवे पडत, पण बटाट्याला आम्ही माती भरपूर लावलेली, जवळजवळ आहे ना इतीच्या वर माती लावलेली आहे. तर बटाटे पण मस्त एकदम हिरवे हिरवेगार बटाटे झालेले. तर असं मनाला असं वाटत होतं मी कधी बटाट्याच्या रानात जाईन म्हणून, तर मी आले आता बटाट्याच्या रानामध्ये. बघा आता हे बटाटे आणि इतकं मस्त झालं ना, हिरवी हिरवा गार छान झालं, मस्त लसूण उगला. आणि त्याच्यात थोडं थोडं गवत उगत होतं, म्हटलं खुरपायला आला काय बघावं म्हटलं. तर चला आता आपण लसणाकडे जाऊ. तर बघा मी आले लसणाच्या रानामध्ये. तर बघा लसूण आता असं झालेलं आहे, या वाढल्या वाढल्या म्हणजे एक एक कितीचा मापाचा लसूण झालेला आहे. आणि त्यात गवत आहे ना, काही जादा नाही बरं का, थोडंसं गवत आहे, पण खुरपावं लागन असं आहेच, कारण की गवताचं खुरप्याचंही खवणी धावलं का मग लसूण भारी येतात राहतो, म्हणून मग करायचं. आणि तिकडे जसे की ना पुढं भाजी आणि लसूण, लसणात दर्शी कोथिंबीर आणि ते होतं. आणि तिकडे मेथीची भाजीची इथं किती वळ हिरवी हिरवीगार. आणि इकडे हे आपले बटाटे. आणि आता हिवाळ्यामध्ये तर बघा हे बोरीचं झाड, याला किती बोरं पाहिजे बरं या झाडाला पिकेल, पण एक बोर पिकेल नाही, इतकी हिरवी हिरवीगार बोर आहे मस्त. पण आहे ना आता ते पिकतीन, पण खायला पण आंबट तुरट गोड मस्त आहे बरं का. सगळे गुण संपन्न आहे त्या बोरामध्ये.
तर आमची शेती कशी वाटली कशी नाही, कारण की आमच्या शेतीमध्ये इतकी पिकं घेतलेले आहे बा. लाल कांदा, डाळिंब, <laughs> डाळिंबाचे दोन बाग, अद्रक, कोरपड, बटाटा, मका, उन्हाळ कांदा पण पेरलेला आहे. <laughs> तर बघा, आणि आता हे बटाटे निघल्यावर परत उन्हाळ बाजरीचं पण नियोजन होणार आहे, हे मात्र नक्की. शेतकरी चैनच बसणार नाही असं लगेच. <laughs> तर बटाटे खरंच बघा किती मस्त आलेले. आम्ही पहिलेच वर्ष आमचं बटाटे लावायचं, पण एकदम छान आलेले बरं बटाटे. तर चला आता स्वयंपाकाची वेळ झाली, तर म्हटलं चला मग. आणि हिरवे हिरवे गार बटाटे मस्त. तर आमचं आहे असं शेत. तर शेतात खरंच माणिक मोतीच पिकतात, खरंच पिकतात, कारण की शेतकऱ्याच्या हाताला इतकं यश असतं. तर असं म्हणजे कष्ट जर केले ना तर ही धरणी माता खरंच ना सरळ हाताने आपल्याला पीक आपल्या हातात येतं एकदम मस्त, काही टेन्शन नाही, कारण की कष्ट घ्यावं लागतं एवढं मात्र खरं आहे पण बरं का. तर बघा ही अशी आमची. तर आता झालं तिन्ही सांजा, आता दिवाबत्तीची पण वेळ झाली. तर चला आता घरी जातो. आता थोडा वेळ म्हटलं मग थोडासा आपण वेळ पण काढावं म्हटलं, तर आवड असल्यावर सवड होतीच नाही का, खरं आहे की नाही? तर आवड पाहिजे कोणत्या पण गोष्टीची. शेतात फिरायला आलो तर बरं वाटलं. चला म्हटलं मग आता कशी वाटली कशी नाही आमची बटाटा शेती, कांदा शेती, डाळिंब शेती, लसूण. तर बघा लसूण पण घरच्या घरी असलं तर थोडे दोन चार वळी असलं तरी आपलं भागाचं सालभरच जातच आपलं वलं. तर मग चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. खूप दिवस चालू होतं व्हिडिओ काढायचं, व्हिडिओ काढायचं, पण व्हिडिओ काढणं होत नव्हतं कामामुळं. तर चला तुमचा असाच सपोर्ट असू द्या. चला मग भेटू पुढल्या नवीन छान व्हिडिओमध्ये. बाय. रामकृष्ण हरी.